शस्त्राने नव्हे तर बुद्धिमत्तेच्या अस्त्रानं वार करणारे गुप्तहेर बहिर्जी नाईक. आज आपण माहिती घेणार आहोत बहिर्जी नाईक यांच्याबद्दल. बहिर्जी नाईक एक बहुरूपी व्यक्तिमत्व. त्यांना सहजासहजी कुणी ओळखणं अशक्यप्राय गोष्ट होती. बहिर्जी नाईक कुठे आणि राजमहालामध्ये जन्मलेले छत्रपती शिवाजी महाराज कुठे, यांच्या गाठीभेटी कशा झाल्या. बहिर्जी नाईक हे एक असे व्यक्तिमत्व होते की ज्यांनी कधीच शस्त्र नाही पण आपल्या बुद्धीचे अस्त्र मात्र खूप चांगल्या पद्धतीने चालवले. त्यांनी या अस्त्राद्वारेच छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांना मदत केली. बहिर्जी नाईक हे एका रामोशाचं पोर होते. कधी पोटाची खळगी भरायला तर कधी मित्रांना हसवायला, नकला करायला तर कधी पोट भरण्यासाठी रानावनात शिकार करायला त्यांना खूप आवडत असे. आपल्याला माहीतच आहे की निसर्गासारखा गुरु कुठेही तुम्हाला शोधून सापडणार नाही आणि अनुभवासारखं शिक्षण कुठेही मिळणार नाही. बहिर्जी नाईक हे लहानपणापासूनच खेळकर वृत्तीचे होते. गावातील बारा बलुतेदारांच्या घरी चाललेले कावे ते पाहत असत. ते काम करायला मदत करत असत. आपल्याला तसं काम येतं का तेही ते पाहायचे. कधी गावात येणारे गोसावी, नंदीवाले, बैरागी, मरियाई, भिकारी, खेळणीवाले, वाळा मनगटावाले जे कोणी त्यांच्या समोर येतील त्या सर्वांचे ते अगदी बारकाईनं निरीक्षण करत असत. त्यांचं निरीक्षण इतकं बारीक होतं की प्रत्येकाचे आवाज, त्यांच्यासारख्या नकला हुबेहूब कराव्यात हे त्यांनी ठरवलं होतं. त्यांनी ज्याला समोर बघितलं त्याचा पेहराव ते आपल्या मनात साठवून ठेवत आणि नंतर त्याच पद्धतीने खेळ करत असत. त्यांनी सर्व कला इतक्या छानपणे अवगत केल्या होत्या की कुणाचाही आवाज हुबेहूबपणे काढत असत. लोकांचे भविष्य सांगत असत. दुसऱ्यांचे भविष्य सांगणारे ते बहिर्जी नाईक आपण पुढच्या भविष्यामध्ये शिवरायांचे जिवलग बनतील हे त्यांनाही माहीत नव्हतं. आपल्याला माहीतच आहे की काही मुलं जेव्हा जन्माला येतात तेव्हाच त्यांच्यामध्ये काही अंतर्गत गुण असतात जे त्यांना कधीही शिकवावे लागत नाहीत. ते आपल्या जन्मापासूनच ते गुण आपल्यासोबत घेऊन आलेले असतात. म्हणतात ना की पुढे जाऊन काय होणार आहे हे जणू मुलाचे पाय पाळण्यात असतानाच दिसतात. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुण्यात राहायला आले तेव्हा लोक पुण्यात राहण्यासाठी घाबरत असत. या घाबरलेल्या लोकांना दिलासा देण्यासाठी आणि पुण्यात लोकांनी राहायला यावं म्हणून जिजाऊंनी असे जाहीर केले होते की जो कोणी पुण्यातल्या रानातला लांडगा मारून त्याची शेपटी आणेल त्याला शिवाजी महाराजांच्या हातातील सोन्याचे कडे बक्षीस म्हणून देण्यात येईल.
एके दिवशी बहिर्जी नाईकांना ही बातमी कळली. नुसतं लांडगंच मारणं काय, पण दुसराही एखादा जनावराची शिकार करणं हे बहिर्जी नाईकांच्या अगदी डाव्या हाताचा खेळ होता. त्यांनी लांडगं मारलं आणि त्याची शेपटी कापली आणि ती शेपटी ते पुण्याच्या शिवनेरी किल्ल्यावरती घेऊन पोचले. ती शेपटी घेऊन ते शिवनेरी किल्ल्यावरती गेले तेव्हा शिवाजी महाराजांना भेटण्याच्या आतुरतेनं त्यांनी जिजाऊंना विचारलं, मासाहेब, राजे कुठे आहेत? मी लांडग्याला मारून शेपटी आणली आहे. तेव्हा जिजाऊंनी विचारलं, बाळा, नाव काय तुझं? मी रामोशाचा पोरगा बहिर्जी. बरं, तू लांडग्याची शेपटी घेऊन आला आहेस ना, तेव्हा हे सोन्याचं कडं घेऊन जा. शिवबा तर खेळायला गेलेले आहेत. पण बहिर्जी नाईकांनी जिजाऊंना सांगितलं, पण मला एकदा शिवबांना भेटायचं आहे. बहिर्जी नाईकांची ही मनापासूनची इच्छा बघून जिजाऊंनी त्यांना सांगितले, जा गावात बघ कुठे खेळत आहेत मित्रांसोबत, कुठेतरी लगोरी खेळत असतील, नाहीतर विटीदांडू खेळत असतील. त्या जिजाऊ माईला तरी कुठे माहीत होतं, आपण सांगितलेला कृष्ण जसा यमुनेकाठी सुदामाला घेऊन बाललीला करत होता, तसा आपला शिवकृष्णा नानाजींना घेऊन गनिमी कामा खेचण्याची बाललीला खेळत आहे. बहिर्जी शोधत शोधत रानामध्ये आले. एवढ्यात त्यांना तिथे मोर ओरडल्याचा आवाज आला आणि लगेचच मुलांचा गलकाही ऐकू आला. बहिर्जी पुढे गेले तेव्हा शिवाजीराजे आणि मुलं विटी दांडू खेळत होते. त्या मुलांचा घोळका बघून बहिर्जी म्हणाले, तुमच्यामध्ये शिवाजीराजे कोण आहेत? हे ऐकून शिवराय पुढे आले आणि म्हणाले, मीच शिवबा, काय काम आहे तुझं? राजांना बहिर्जींनी वाकून मुजरा केला आणि म्हटलं, मला तुम्हाला बघायचं होतं. मी लांडगा मारून आलो आहे. आई साहेबांनी मला कडं दिलं, पण मी त्यांना म्हटलं मला राजांना भेटायचं आहे. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुम्ही गावात खेळायला गेले आहात आणि तुम्ही तर सगळे रानात आहात. राजे, मी देखील तुमच्यासोबत खेळायला येऊ का? तेव्हा शिवरायांनी बहिर्जींना विचारलं, तुला काय काय येतं? बहिर्जी लगेचच उत्तरले, मला सर्व काही येतं. मी नकला करतो, तलवार चालवतो, कुस्ती खेळतो आणि बरं का मी भविष्यही सांगतो. लगेच सर्व मुलं त्यांच्याकडे पाहू लागली आणि म्हणू लागली, बरं सांग बरं आता आमचं भविष्य. तेव्हा बहिर्जी सांगू लागले, मी यायच्या अगोदर तुम्ही तलवार तलवार खेळत होतात. मी येताच झाडावरचा मोर ओरडला, पण तो मोर नव्हताच. तो झाडावर बसलेला एक पोरगा होता आणि तुम्ही लपवलेल्या तलवारी त्या जाळीत आहेत. बहिर्जींना दिलेलं हे उत्तर ऐकून महाराज अगदी थक्क झाले. महाराजांनी लागलीच त्याला विचारलं, तुझं नाव काय?
राजे, मला बहिर्जी नाईक म्हणतात. काय तू खरंच भविष्य सांगतोस? राजांच्या या प्रश्नावरती बहिर्जी नाईक हसले आणि म्हणाले, राजे, त्यात काय अवघड आहे? हा आता वैशाखाचा महिना आहे. या महिन्यात मोर ओरडत नाहीत. मग मी ओळखलं की इथेच मुलं असणार. मी यायच्या अगोदर तुम्ही तलवारीचे डाव खेळत होतात. मी येताच तुम्ही सर्वांनी तलवारी लपवल्या, पण तुमच्या डोक्याचे मुंडासे तसेच आहे. मुंडासे बांधून लगोरी कोणी खेळतं का? महाराज, मला पक्ष्यांचे आवाज देखील काढता येतात. रानातला कोणता पक्षी कधी आणि कसा ओरडतो हे मी त्याच्या आवाजावरनं ओळखतो. बहिर्जींचं हे उत्तर ऐकून शिवराय आनंदित झाले आणि म्हणाले, तू आजपासून आमचा सवंगडी. हे ऐकल्याबरोबर बहिर्जी नाईक आनंदित झाले. ते म्हणाले, राजे, एक विनंती आहे. या झाडावर बसलेल्या पोराला सांगा की मोराचा आवाज काढू नको. पावसाळ्यात मोर आणि उन्हाळ्यात पावशी ओरडते, तेव्हा आता पावशीचा आवाज काढ, नाहीतर लोकांना संशय येईल. बहिर्जींची ही बुद्धिमत्ता पाहून महाराज थक्क झाले. असा हुशार सवंगडी आपणास मिळाला, त्यामुळे महाराज खूप आनंदित झाले. शिवराय आता बहिर्जी नाईकांसोबत तलवारबाजी तर खेळतच होते, पण रानातल्या वाटा, चोर वाटा, डोंगर चढणं उतरणं असे खेळ पण ते आता खेळू लागले. यात सर्वात पुढे असायचे ते बहिर्जी नाईक. रानातून वाट कशी काढावी, चुकले तर वाट कशी शोधावी, हे सर्व शिक्षण वजा माहिती बहिर्जी नाईक पुढे राहून करायचे. म्हणूनच ते अगदी लहानपणापासूनच महाराजांसोबत अगदी लुटुपुटूची लढाई खेळण्यापासून ते मोठे झाल्यानंतर एखाद्या किल्ल्याची तंतोतंत माहिती काढेपर्यंत महाराजांच्या सोबत असायचे. अगदी लहानपणापासून शिवाजी महाराज त्यांना गुप्तहेर असे म्हणायचे. जेव्हा शिवरायांनी रायेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली तेव्हापासून बहिर्जी नाईकांच्या कार्याला सुरुवात झाली. सुरुवातीला जे जे किल्ले महाराजांनी घेतले ती सर्व माहिती बहिर्जी नाईक महाराजांना पुरवायचे. इतकंच काय, जावळीचा पडाव करण्याच्या आधी जावळीची इत्यंभूत माहिती आणि मुरारबाजीसारखं सोनं जावळीत आहे आणि ते आपल्याला हवं आहे हे बहिर्जी नाईकांनीच महाराजांना सांगितलं होतं. बाजीप्रभूसारखे हिरे कृष्णाजी बांदलकडनं स्वराज्यात आणले, हे कामसुद्धा बहिर्जी नाईकांनीच केलं. ज्यावेळी अफजल खान प्रतापगडावरती आला त्यावेळी पंढरपूरपासून बहिर्जी अफजल खानाच्या सैन्यामध्ये होते. अफजल महाराजांचं निमित्त करून घातच करायला आला आहे, त्यामुळे त्याला शस्त्रानंच उत्तर द्या हे बहिर्जी नाईकांनीच महाराजांना सांगितलेलं होतं. तो आपल्या जनानखान्यातील सर्व बायकांना मारून आलेला आहे. तो छत्रपती शिवाजी महाराजांना खूप घाबरलेला आहे, याचाही फायदा घ्या, ही माहिती काढणारे बहिर्जी नाईक होते.
शाहिस्तेखानाच्या लाल महालात शिरण्या अगोदर कारतलखानाला उंबरखिंडीत मारण्याचा सल्ला बहिर्जी नाईकांनीच दिला होता. छत्रपती शिवाजी महाराज शाहिस्तेखानाच्या लाल महालामध्ये शिरले तेव्हा शाहिस्तेखानाच्या उठण्या बसण्यापासून सर्व खडानखडा माहिती बहिर्जी नाईकांनी शिवाजी महाराजांना दिलेली होती आणि म्हणूनच शिवाजी महाराज त्या शाहिस्तेखानाला धडा शिकवू शकले. जसा महादेवांच्या कपाळावरती तिसरा डोळा होता आणि तो संकटाच्या वेळेस उघडला जायचा, तसा महाराजांचा बहिर्जी नाईक हा तिसरा डोळा होता. बहिर्जी नाईक यांच्या गुप्तहेर खात्यामध्ये तीन ते चार हजार गुप्तहेर होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीच्या अगोदर औरंगजेब बादशाबरोबर बहिर्जी नाईक पानविडा खाऊन आले होते आणि म्हणूनच महाराज आग्र्यामध्ये बंदीखान्यात असताना शिवरायांचा दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊन वध करा हा औरंगजेबाचा आदेश बहिर्जी नाईकांनी पकडला आणि जलद हालचाली करून शिवाजी महाराजांना तेथून हलवले आणि स्वराज्य वाचवले. महाराजांना आग्र्याला जाताना तीन महिने लागले होते, पण येताना मात्र फक्त चाळीस दिवसांमध्ये महाराज महाराष्ट्रामध्ये आले. येताना महाराज आनंद बैराग्याच्या वेशामध्ये आले होते. महाराजांनी असा वेश करावा ही कल्पना देखील बहिर्जी नाईक यांचीच होती. तो पेहरावच असा होता की ज्याच्यामुळे साक्षात जिजाऊ आई देखील आपल्या लेकराला ओळखू शकल्या नाहीत. अशी सारी करामत बहिर्जी नाईकांनी केली होती. पन्हाळ्याच्या वेढातून सुटका करण्यासाठी महादेव हेराला बैरागी बनवून पाठवले, ते बहिर्जी नाईकांनीच पाठवले होते. सुरतेची लूट करताना देऊळ, मंदिरे, मशीद, चर्च, आपले परके कोण हे सर्व अगदी पत्त्यानिशी बहिर्जी नाईकांनी महाराजांना सांगितलेले होते. बैराग्यापासून ते अगदी भिकारी बनण्यापर्यंत त्यांना चांगलाच हातखंडा होता. सुरत लुटते लुटतेवेळी सुरतचा इंग्रज जॉर्ज ऑक्सिडन याच्या दारात एक भिकारी महिनाभर भीक मागत होता. हा इंग्रज अधिकारी त्याला दररोज एक नाणे द्यायचा. दररोज चेहरा पाहून आता हा भिकारी त्या इंग्रजांचा ओळखीचा झाला होता. सुरत लुटल्यानंतर मात्र हा भिकारी गायब झाला. त्यानंतर जेव्हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होता तेव्हा हा अधिकारी जेव्हा राज्याभिषेकासाठी आला तेव्हा तेथे एक चेहरा त्याच्या ओळखीचा होता. ज्यावेळी अष्टप्रधान मंडळातील एक एक मंडळाचे नाव घेतले तेव्हा त्या ओळखीच्या चेहऱ्याचे नाव बहिर्जी नाईक असे ऐकले तेव्हा त्या इंग्रजी अधिकाऱ्यानं आपल्या कपाळालाच हात लावला आणि तो गपकन खाली बसला. कारण त्याला कळले की एक महिना आपल्याकडे भीक मागणारा दुसरा तिसरा कोणी नसून हा बहिर्जी नाईकच होता. याचे वर्णन त्यानं आपल्या एका पत्रामध्ये करून ठेवलेले आहे. शिवराय हे आपले देवच आहेत, पण बहिर्जींनी मात्र शिवरायांना आग्र्यामध्ये आणि विजापुरात अगोदरच देव बनवून ठेवलं होतं.
म्हणूनच आग्रा भेटीच्या वेळेला शिवरायांना पाहण्यासाठी लोकांनी दुतर्फा गर्दी केलेली होती. असे हे बहिर्जी नाईक. बहिर्जींनी आपल्या हातानं आदिलशहाला मदिरेचा ग्लास दिला होता आणि सर्व माहिती काढून आणली होती. बहिर्जी जसे सोंग करण्यामध्ये माहीर होते तसेच अनेक भाषा बोलण्यामध्ये देखील ते फार चतुर होते. बिरबलासारखं चातुर्य बहिर्जींच्या ठाई होतं. म्हणूनच कुणाकडे आपल्याला काय माहिती घ्यायची आहे हे ते लगेचच ओळखत. कधी कधी तर शिवाजी महाराजांसाठी माहिती गोळा करण्यासाठी ते मृत्यूचा दरवाजा देखील ठोठावत असत. शिवरायांच्या बालपणापासूनच ते त्यांच्या मृत्यूपर्यंत स्वराज्य हेच आपलं ध्येय मानणारा तो वीर शिवरायांच्या निधनानंतर कोलमडला. जसा नंदी महादेवाच्या शेजारी असतो तसा शिवरायांसाठी नंदी बनून साथ देणारा हा वाटाड्या शेवटी भूपाळगडावरती लढताना जखमी झाला आणि भूपाळगडाच्या पायथ्याशी येऊन शिवमंदिरामध्ये.